तानाजीवर वाघ तवा केला, तानाजीवर वाघ तवा केला, वाघ तवा केला, वाघ तवा केला. उदयभान तानाजीवर तुटून पडलेला आहे. 25 वर्षाचा सरत्या ताकदीचा तरणा रांग पोऱ्या.
लिहू का? चालू झाले का?
तानाजीचं वय 35 वर्षाचं आहे. 350 पठाण जमीनदोस्त करून तानाजी आलेला आहे.
काय
तानाजीवर वाघ तवा केला, तानाजीवर वाघ तवा केला. डाव्या उजव्या करती वारा, डाव्या उजव्या करती वारा. दोघेही तुल्यबळ होते, कुणीच कुणाला कमी नाही. एकाच्या अंगामध्ये इंद्राच्या ऐरावताचं बळ तर दुसऱ्याच्या अंगामध्ये यमाच्या रेड्याचं बळ. कुणी कुणाला कमी होतं, दोघेही तुल्यबळ होते. तानाजीवर वाघ तवा केला, तानाजीवर वाघ तवा केला. डाव्या उजव्या करती वारा, डाव्या उजव्या करती वाराला. उदयभानच्या जबर हल्ल्याला, उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीच्या तोंडला ढालीला. तानाजीची ढाल तुटली.
झूम करता येत नाही का?
तानाजीला आपला मृत्यू समोर दिसायला लागलेला आहे.
झूम करता येत नाही का?
तानाजीची कवच कुंडल गळून पडली, पण म्हणून काही तानाजी घाबरला नाही. तानाजीने काय केलेलं आहे? कमरेच्या काढून गेल्या, कमरेच्या काढून गेल्या, हाताला केला गुंडाळीला, चेहऱ्यावर घेत वाराला, चेहऱ्यावर घेत वाराला. उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीचा हात उडविला. आणि तानाजीच्या डाव्या बाजूला घुसलेली उदयभानाची समशेर तशीच बेंबीपर्यंत घुसली गेली आणि तानाजीचा देह जमिनीवर कोसळला. मरहट्ट्या हमसे टकराता है. ठोकून माघारी जातो. एवढ्यात पाठीमागून आवाज आला, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बाळाला लात मारून पुढं कुठं चाललास रे हिजड्या? हिंमत असेल तरी 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. असं म्हणताच उदयभान मामाच्या अंगावरती चालून यायला लागलेला आहे. आणि एवढ्यात काय घडलं? मामानं मारला उठाना, मामानं मारलं उठाना, खाऊन केलं वारा, हात खाऊन केलं वारा, मामाच्या जवळ कन्याला उभा चिरला उदय भानाला. छातीवर मामा बसलेला, छातीवर मामा बसलेला, कडकडून फुललं नरडेला, कडकडून फुललं नरडेला. छातीवर बसून नरडा फोडला. काही मंडळी म्हणतील नरडा फोडला, चहा पेत नव्हता म्हणून नरडा फोडला असेल कदाचित. इकडं तानाजी पडला हे कळताच मराठी फौजामध्ये घबराट पसरली. मावळे सैरावैरा धावायला लागले. सूर्याजी लढत होता, त्याला बघितलं मावळे पळतायत. त्याला विचारलं आपल्या जोडीदाराला, अरे काय झालं, मावळे का पळतायत? जोडीदाराने सांगितलं, सूर्याजीराव, सूर्याजीराव सुभेदार पडले, सुभेदार पडले, तानाजीराव पडले, तानाजीराव पडले, तानाजीराव पडले. स्वतःचा सक्का भाऊ रणांगणामध्ये धारातीर्थी पडलेला आहे, पण रडत बसायला वेळ कुणाजवळ आहे? सूर्याजी पळणाऱ्या मावळ्याला आडवा गेला, त्याला गळावरचा दोर कापून टाकला आणि पळणाऱ्या मावळ्याला तो काय म्हणत आहे, अरे तुमचा बाप इथं मरून पडलेला असताना पळता रे कुत्र्यानो, बांगड्या भरो, मी गळावरचे दोर कापून टाकलेले आहे, लढून मरा नाहीतर गळावरती उड्या मारून मरा, असं म्हणताच मावळे पुन्हा माघारी फिरले, द्वेषानं लढायला लागले. पठाणांना कळलं उदयभान खलास झाला. या अल्लाह, या अल्लाह, या अल्लाह, या अल्लाह, क्या होगा अब, क्या होगा, अब क्या होगा, हमें कौन बचाएगा, हमें कौन बचाएगा? पण महाराजांच्या फौजेत नियम होता, शरण आलेला मरत नाही. लढाई जिंकली, गड ताब्यात आला आणि ही बातमी महाराजांना देण्यासाठी मावळ्यांनी गवताच्या गंजी गडावरती पेटवल्या. राजे राजगडावरती वाट बघत होते. गवताच्या गंजी पेटलेल्या दिसल्या. राजांना इशारा कळला. राजे म्हणत आहे, महासाहेब माझ्या तानाला गड फत्ते केला, येतो आम्ही. आणि राजे पहाटेच्या वेळेला किल्ले कोंढाणा चढायला लागलेले आहेत. लढाई जिंकलेले आहे. जागोजागी मावळे उभे आहेत, पण एकाही मावळ्याच्या चेहऱ्यावरती गड जिंकल्याचा आनंद दिसत नव्हता. राजांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली. माझ्या तानाला काही झालं तर नसेल. जगदंबे, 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 आमचा संशय खोटा ठरो, आमचा संशय खोटा ठरो.
एवढ्यात गडावर काय घडलेलं आहे? रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाच्या देहाला मामाने मिठी मारली. ताना, ताना, काय सांगणार मी राजांना? काय सांगू जाऊन तुझ्या पत्नीला? एवढ्यात सूर्याजीनं आपल्या भावाच्या देहाला मिठी मारली. दादा, दादा, काय सांगू जाऊन वहिनीला, कसं सांगू जाऊन वहिनीला, काय सांगू जाऊन वहिनीला, कसं सांगू जाऊन वहिनीला. दादा, दादा, रायबाला विचारलं तर मी त्याला काय सांगणार? दादा, मी त्याला काय सांगणार? एवढ्यात राजे राजे आले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या लाडक्या तानाच्या देहाला कवटाळून राजाने हंबरडा फोडला. थोड्या वेळानं राजे उठले, उठून उभे राहिले आणि आपल्या रडणाऱ्या मावळ्याला म्हणाले, माझ्या वीर मावळ्यानो, शोक आवरा, शोक आवरा. आम्ही तहात हरलेला कोंढाणा आज स्वराज्यात परत आला, पण माझा लाडका, माझा सिंह, माझा ताना गेला, माझा ताना गेला. आजपासून या गडाचं नाव सिंहगड, किल्ले सिंहगड. आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले आवारे. धन्यवाद.
आपल्या लोकांना टाळावलीच कळत नाही.